अतिशय आनंदाच्या आणि उत्साहाच्या वातावरणामध्ये कोल्हे सर या ठिकाणी मुक्ताई देवीची आणि काळोबा महाराजांची यात्रा दरवर्षीप्रमाणे संपन्न होत आहे. तरी आलेल्या सर्व भाविक भक्तांचे आम्ही ग्रामपंचायत वारुवाडीच्या वतीने सहर्ष स्वागत करतो आणि विशेष करून एक आमची टिप्पणी राहील महिलांसाठी की चोरीच्या घटना जास्त प्रमाणावर घडत आहे, त्याच्यामुळे आपले मौल्यवान दागिने चोरीला जाऊ शकतात. मागील आठवड्यामध्ये मंगळसूत्र चोरीचं काही घटना आपल्या भागामध्ये घडलेल्या आहेत. विशेषतः आपण महिला वर्गाने याची काळजी घ्यावी आणि यात्रेला आलेल्या सर्व भाविक भक्तांनी देखील याची काळजी घ्यावी. पोलीस प्रशासन असेल, मुक्ताई काळोबा देवस्थान ट्रस्ट असेल, ग्रामपंचायत वारुवाडी नारायणगाव असेल, समस्त ग्रामस्थ नारायणगाव वारुवाडीकरांच्या वतीनं मी सर्वांचं मनापासून धन्यवाद देतो. अतिशय चांगल्या प्रकारची व्यवस्था यात्रेच्या निमित्तानं केलेली आहे. धन्यवाद.